सर नमस्ते नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. बाळू आनंद गारवे.
आपली आता द्राक्षाची व्हरायटी आहे द्राक्षाची व्हरायटी कोणती हो?
S S N
S S N. आता छाटणी कोण किती दिवस झाले?
त्रेपन्न दिवस.
त्रेपन्न दिवस झाले. आता हे जर घडाची जर साईज बघायला गेलो तर घडाची साईज किती असेल हो अंदाजे? किती लांब आहे?
नाही तसं की.
एक वीत आहे का नाही एका वीतमध्ये जर बघायला गेलो हे जर पॉईंट बघितला सर आहे का नाही सगळा पॉईंट एकसारखा आहे दिवसा मनाने हे जर पॉईंट बघायला तर अतिशय सुंदर आहे आहे का नाही बागेचं वय किती हो
हं. तिसरं वर्ष आहे
तिसरं वर्ष आहे आता तुम्ही जे इथं उभारलाय की नाही तिथून ते इथंपर्यंत हा अर्धा वलांडा आहे बघा हे.
हं, हं.
हा अर्धा वलांडा आहे की नाही इथंपर्यंत मला जरा त्यातलं सर घड मोजून दाखवा की किती घड आहेत त्यात.
एक दोन
हा, एक दोन तीन चार पाच सहा सात तिकडं आठ नऊ हे दहा यालाच अकरा हे बारा तेरा चौदा तेरा हे चौदा पंधरा सोळा
सात नऊ बारा तेरा हं.
हा ठीक आहे.
हे सतरा सतरा अठरापर्यंत आहेत सगळं
सतरा म्हणजे कमीत कमी किती आहे सर?
अठरा
एका बाजूला अठरा आहेत आहे की नाही? आता असे आपले किती बाजू आहेत एका अ, प्ल- झाडाला?
एका चार बाजू
चार बाजू म्हणजे वलांडा एक पलीकडे घेतला एक अलीकडे घेतला आणि त्या बाजूला पण वलांडा आहेत
चार बाजू
हो.
एका बाजूला जर फक्त चारणे भागात जर अठरा घड असतील तर संपूर्ण झाडाला किती असतील हो? अठरा दोन्ही छत्तीस छत्तीस दोन्ही बहात्तर घड एका वेलीला आहेत हे का नाही
बहात्तर
हो आहेत.
आणि जे घड बहात्तर घड आहेत सर घडाची साईज जर बघायला सगळी एकसारखी आहे हे का नाही?
हं.
शक्यतो पन्नासाव्या दिवशी घडाची साईज एवढी मोठी दिसत नाही कधी हे का नाही? अशी थाप लागल्या का दिसते थप्पीच्या थप्पी दिसते घाडांची हे का नाही? तुम्ही द्राक्ष शेती किती वर्षाला करताय?
तसं याच्या पाठीमाग दहा वर्षापूर्वी माझी स्वतः प- प- ह्याच ह्याच ह्याचाच प्लॉट होता.
हां.
ते काढून परत दुकानात गेलो, त्यानंतर दुसऱ्याच्या बाग करतोय आणि आता परत परत या-
हां. परत आणि बाग लावली यात हे का नाही? अगोदर ज्यावेळेला दहा वर्षापूर्वी ज्यावेळेला शेती केली द्राक्ष शेती, त्यावेळची द्राक्ष शेती आणि ह्या वेळेच्या द्राक्ष शेतीमध्ये काय बदल जाणवला?
अहो, लय फरक आहे.
काय बदल आहे?
बदल मग त्यावेळी डेली डेली स्प्रे मारा, डेली त्या बागेत पडून राहावं लागत.
बर.
आता मी म्हणजे सकाळचं जाता तर बघतोच नाही, येता तर बघतो फक्त, बाकीचा काही विषय नाही डोक्यात नसतोय काय
म्हणजे द्राक्ष शेती ही जाता येता चालू आहे.
जाता येतच.
अशी कधी घडली होती का हो? जाता येता शेती
घडलेली काय माहित नाही पण आता आपल्याला घडतंय
आपल्याच घडते बरं आता हे बाग लावून हे तिसरं तीन वर्ष झाली पीक आहे दुसरं.
तिसरं हम्म. तिसरं
तीस रुपये का?
तिसरं पीक आहे म्हणजे बाग लावून किती वर्ष झाली? डॉगरेज लावून चार वर्ष झाली आहे का नाही?
चार वर्ष.
आपण ह्या प्लॉटसाठी सर कधीपासून वापर चालू केला सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा?
डॉगर लावल्यापासून.
डॉगरेज लावल्यापासून सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिक कधीपासून चालू केलं?
हो. गेल्या वर्षी गे- दोन वर्ष झाली की चालू.
म्हणजे मागच्या वर्षीपासून. मागच्या वर्षीचा अनुभव काय होता हो? व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय?
व्यापारी म्हणजे आल्यानंतर एक दोन व्यापारी आले फक्त जास्त कोणाला बोलवलं नाही.
हां. हां.
पहिला त्या ठरवलं होता माल मग दुसऱ्या त्यापेक्षा वाढता मग दर दिला मग त्याला त्याला दिला.
हां. अगोदर किती रुपयांनी ठरला होता?
अगोदर एकोणचाळीस रुपयानं एकोणचाळीस रुपये ठरला होता.
किती? एकोणचाळीस रुपये किलोने ठरला होता. ठरवला ठरवलेला असताना सुद्धा दुसऱ्या व्यापाऱ्याने किती रुपये मागितला?
सेहेचाळीस रुपये
किती रुपये वाढवून मिळाला?
सात रुपये किलोला
सात रुपये किलोला. पेटीला किती रुपये वाढला? सात दोन्ही चौदा दोन्ही अठ्ठावीस रुपये दर वाढला. किती?
अठ्ठावीस रुपये.
पेटीला दर वाढला. का दर वाढवून दिला बरं त्या व्यापाऱ्यांनी?
कारण त्याची इच्छा झाली बाबा हे ब- बरं दिसतंय घेऊया हीच.
हा.
तो म्हटला हे माल मी सोडणारच नाही बघितल्यानंतर कितीही म्हणू द्या.
हा. बर. असं कधी घडतं का हो? द्राक्ष द्राक्ष शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये असं कधी घडतं का हो? की बाबा पहिल्यांदा ठेवलं आणि दुसऱ्यानं दर चढ चढी दरीने नेला.
हम्म, नाही.
नाही आता तर नाही सर.
बऱ्यापैकी शेतकरी काय करतात?
उलट कमी कमी दरानंच नेतोय दुसरा.
प्लॉट सोडून जातात निम्म्यात सोडून जातात.
हम्म.
आम्हाला नको हे परवडत नाही म्हणतात. है की नाही बऱ्यापैकी शेतकरी?
हम्म.
आपल्या प्लॉटमध्ये असं होण्याचं कारण काय हो?
बस होते
दर वाढवून मिळण्याचं कारण काय?
आपली क्वालिटी बनते ना.
मालाला चकाकी आणि क्वालिटी.
है की नाही? ही क्वालिटी असल्याशिवाय द्राक्ष शेती फायद्याची शेती नव्हे. आता बऱ्यापैकी आपण मार्केटला बघतो सर द्राक्ष शेती म्हणली की नोकरी बाबा म्हणतात.
हम्म.
लोक वैतागलेले आहेत. आता तुमचे जर चेहऱ्यावर बघितलं तर आनंद आहे. आता हा जर प्लॉट बघायला गेलो सर ह्या प्लॉटची ज्यावेळेला आपण फ्लॉवरिंगमध्ये होतो आहे की नाही?
हा, हो.
त्याला फ्लॉवरिंगमध्ये वातावरण कसं होतं?
हो लय पाऊस पाऊस लय होता.
हा? किती दिवस पाऊस चालू होता?
तीन चार दिवस पाऊस पडत पडत होता की.
फ्लॉवरिंग किती दिवस असते?
कारण सात
सहा दिवस फ्लॉवरिंग असते त्यातलं पाऊस किती दिवस होता?
चार दिवस होता.
चार दिवस होता. आणि पाऊस साधा सुद्धा नव्हता.
हम्म.
ऑक्टोबर पर्यंत पाऊस होता. नोव्हेंबरला एकदा पाऊस झाला.
मुसळधार पाऊस होता आहे का नाही? आपल्याबरोबर ज्यांनी छाटणी घेतली आहे का नाही? त्यांची परिस्थिती काय हो?
त्यांचं असं असंच कुजव्यात गेलं कोणाला काय घर घर जागा गळलं जिरलं.
बर. आता आपल्या प्लॉटमध्ये बघायला गेलो सर एकही मनी कुठं ग- म्हणजे कुजलेला नाही किंवा एकही घड कुठं कुजलेलं नाही. आपल्यात एक सु- म्हणजे कुठलीच रोगराई दिसत नाही आहेत. का बरं?
हे आपलं एकच वै वैशिष्ट्य वैशिष्ट्य एस सी टी वैदिक.
वैदिक. कधी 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 वापरला आणि काय काय वापरलं तर सांगा सर.
एस सी टी वैदिक मी पहिलेच वापरतो पण व- वर्षाला तीन वेळा डोस देतो.
कधी कधी?
उन्हाळ्यात एप्रिल चटणी खर चटणी
खरड चटणी. त्यानंतर
गोडी चटणी.
गोडी चटणी आणि आता रेस्ट काळात.
गोडी चटणी.
हा रेशमा साठ दिवसां
रेस्टिकमध्ये नाही आता साठ दिवसानंतर एक देतो.
हम्म.
टोटल किती देतो आपण?
डिपिंग झालं.
तीन डोस.
तीन दिवस.
एक खरड चटणीला नंतर चटणीच्या अगोदर एकदा नंतर साठाव्या दिवशी.
साठवली.
म्हणजे आता अजून आपण किती दिवसात दुसरा डोस देणार आहे सर?
आता या आठवड्यात द्यायचंच.
ह्या आठवड्यात आपल्याला दुसरा डोस येतो ह्या वर्षीचा आहे का नाही?
आता आठवड्यात.
हो.
गोडी चटणीचा. तर ह्या प्लॉटमध्ये आपल्याला वेगळं पण काय जाणवतंय?
पानं बिन टवटवीत आहे ती हिरवीगार आहे
काय
पानाला काळोखी आणि
ती
हिरवीगार आहे.
शेंडा
पानात चांगली ताकद आहे हम्म.
ताकद चांगली आहे. आता अन्न निर्मिती कोण करतो?
हम्म.
एक तर पान नाहीतर मुळी. आहे की नाही?
पानच महत्वाचं आहे
आता पान जर बघायला गेलो सर ह्या व्हरायटीचे एवढं मोठं पान कधी बघायला मिळते का?
एवढं पान कधीच बघितलं नाही पा- पानाची साईज मोठी आहे आणि पानाचं ही पण आहे त्यात ताकद पण आहे तशी
हा? आहे की नाही?
काळोखी आहे.
ताक म्हणजे अं, झाड कसं वाटते पान कसं वाटतंय? हिरवंगार दिसते.
हिरवगार आहे हिरवगार दिसत
आणि घडाच्या समोर पानाची संख्या साईज संख्या किती आहे जरा मोजा बरं. घडासमोर एक.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
तेरा. तेरा नंबरचं पान घ्या सर जरा खाली. ती साईज बघा बरं. पाठीमागे हात धरा. हे घडाच्या शेंड्या घडापासून पुढचं तेरावं पान आहे सर.
शेंड्यावरचं पण
हात दिसत हात दिसत नाही.
तरी शेंडा मारलाय. नाही.
किती मोठं पान आहे बघा हे.
एक तळ हात बसतोय की शेंड्यावाला पानाचं
तळ हात पूर्ण बसतोय त्याचा आहे की नाही? आणि शेंडा आपण मारलेला आहे.
शेंडा मारला.
हम्म.
शेंडा किती दिवशी मारला सर?
एकोणचाळीस दिवशी.
एकोणचाळीसाव्या दिवशी सेटिंग गेलो.
शेणा
आत संपूर्ण कॅनॉपी फुल्ल झालेले आहे.
हो.
आत सूर्यप्रकाश सहजासहजी आत येत नाही. द्राक्ष शेतीमध्ये कॅनॉपी करणं एवढं सोपी गोष्ट आहे का हो सर?
हे अवघड आहे.
आहे की नाही? आणि आपली जमीन जर बघायला गेलो सर पूर्ण कसली जमीन आहे चुनखड आहे.
चुनखड आहे.
चुनखडीमध्ये बऱ्यापैकी शेतकरी द्राक्ष शेती सक्सेस होत नाही.
नाही.
आपल्याच जर बघायला गेलो कुठल्या समस्या जाणवल्या का हो द्राक्ष शेतीमध्ये?
शी समस्या द्राक्ष समस्या कसली आहे त्या?
हा?
द्राक्ष कसली समस्या आहे?
दावणी बुरी कुजवा गळ अंडी गळ.
दिस दिसलं नाही तसं काय तसं काय काय जाणवतच नाही ते.
नाही.
अजिबात नाही.
का बरं जाणवलं नाही? मग इतर शेतकऱ्यांना का समस्या जाणवतात? द्राक्ष शेती म्हणले की बरेच समस्या.
कसं आहे याच्यामध्ये ज्- ज्यांनी SCTवैदिकवर विश्वास ठेवला आहे त्यांना त्याशिवाय त्यांना कळणार नाही बाबा ह्यात काय आहे ते.
हम्म. बर.
आणि त्यांनी वापरून ट्राय म्हणून वापरून बघावं.
बर. तुम्ही धाडस कधी केले?
याचा व्हिडिओ बघूनच.
धाडस केले.
हो.
तुम्ही
हे
व्हिडिओ बघूनच अं, खरं शेतक
ह्याच्यावर प्रेरित
कॉन्फिडन्स आला.
शेतकऱ्याची चर्चा हे ऐकून.
बाग बाग लावा प्रे प्रेरित झालं येत नाही व्हिडिओमुळंच.
बर. म्हणजे बाग लावायला पुन्हा प्रेरणा आली ती व्हिडिओमुळे आली.
व्हिडिओमुळे आले.
अगोदर बाग का काढली होती बरं?
ते प्रत्येक वर्षी काय ना काय घोटाळा असायचा आणि शेवटी फळाच्या टायमाला मग तीन टन भरा अडीच टन भरा दोन टन भरा.
बर. ते परवडत नव्हतं.
परवडत नव्हतं.
बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात की केमिकल शिवाय द्राक्ष शेती होऊ शकत नाही.
ते झोपत आहेत ती लोक त्यांना व- बाहेर येऊन इकडं वैदिकचा विचार करा म्हणून
हां.
त्यांचा विश्वासच नाही ना अजून.
वैदिक वापरून बघा.
बर.
जमिनीतच महत्वाचं पोषण महत्वाचं.
वैदिक वापरल्याशिवाय समजणार नाही.
वापरल्याशिवाय समजणार नाही. आता आपलं क्षेत्र किती गुंठ आहे सर?
दहा गुंठ.
दहा गुंठ. आता तुमचं वय किती आहे?
साठ.
साठ वय आहे. तुम्ही ह्या वयात सुद्धा द्राक्ष शेती अगदी उत्साहानं करताय.
हो सांगा.
तुम्हाला असं वाटत नाही का हो, द्राक्ष शेती आपल्याला ह्या वयात केली नाही पाहिजे लय टेन्शन आहे. दिवसातनं बरेच स्प्रे मारावं लागतात.
टेन्शन कसलं टेन्शन?
स्प्रेचं दावणीचं.
काय काय नाही.
हां?
ही सगळी लोक धावपळ पाऊस पडला काय झालं धावपळ करते ती मला तेच काय वाटत नाही रिलॅक्समध्ये असतो रिलॅक्समध्ये
हम्म. रिलॅक्समध्ये असतं. बर. तुम्हाला असं वाटलं नाही का आपलं आता पाऊस पडायला लागलाय बा परवा पाऊस होता फ्लॉवरिंगमध्ये तुम्हाला असं वाटलं का आपलं पण कुजून जाईल हे होईल खराब होईल नुकसान होईल?
हम्म. हो मी एक दोघांना फोन करून विचारलं बाबा असं झालं काय करू द्या हे मारू तुम्ही स्वतः सांगितलं बाबा तुम्ही हे मारा बघू कसं होईल तसं होईल नाही मारलं ते नाही मारलं काय झालं
हां. हां. नाही म्हटलं काही झालं नाही. का बरं झालं नाही?
मग मी कंटाळा केला औषध स्प्रे मारायचा
बर. किती दिवसात एकदा स्प्रे असतो आपला?
आता एक दिवसाआड दोन दिवसाआड असतोय तर संपलं आता उद्या पण या या आठवड्यापासून परत का होतं आठवड्यात एखादा मारायचा एखादा
हां. आठवड्यात ना एखादा. आणि पहिल्या तीस दिवसात किती दिवसात किती दिवसात एकदा स्प्रे व्हायचा?
पहिले दिवसात एक दिवसाआड ने- ने- दिवसाला तसं काय नक्की हे नव्हतं पण मोसम बघून
हां. बर. म्हणजे महिन्यात किती स्प्रे झाले? पहिल्या महिन्यात किती झाले?
या महिन्यात अं,
अंदाजे.
वीस एक झाले असतील.
वीस. पहिल्या तीस दिवसात वीस स्प्रे. बऱ्यापैकी द्राक्ष शेतकरी साहेब दिवसात दोन स्प्रे मारतात. तरी सुद्धा त्यांना रोग नियंत्रणात येत नाही.
येत नाही.
मी मारत होतो अगोदर पहिले
अगोदर.
पहिल्या बाग ही वापरायच्या अगोदर
पहिले मारत स
बर.
डेली डेली स्प्रे
सकाळी एक आणि संध्याकाळी एक.
हां.
पहिल्या
म्हणजे महिन्याला किती किती स्प्रे झाले हो?
सात सात
पहिल्या तीस दिवसात साठ स्प्रे झाले दिवसात दोन स्प्रे झाल्यावर.
हो
साठ स्प्रे कुठं साहेब आणि वीस स्प्रे कुठं?
नाही पण साठ रुपये म्हणजे पूर्ण व्या- प- पूर्ण हे नाही पहिल्या महिन्यात तर साठ ते तीस पस्तीस होते आता
पस्तीस. कमीत कमी पस्तीस व्हायचेच. पस्तीस स्प्रेवर आपण किती स्प्रेवर आलोय आता सध्या साहेब?
वीस
वीस
वीस स्प्रे. म्हणजे किती स्प्रे वाचले?
पंधरा
पंधरा वाचले. एका स्प्रेचा खर्च किती अंदाजे? एकरी. एकरी धरू सर आपण अंदाज.
ते पा- म्हणजे औषध क्वालिटीवर असतात ना
कमीत कमी आपण चार हजार रुपये धरू सर.
बर
एकराला बी तेवढंच आणि दहा गुंठ्याला बी तेवढंच जातंय औषध आणायला गेलं म्हणजे
बर. त्याचं का बारकी पॅकिंग येत नाही. आपण एकराचा जरी अंदाज काढला म्हणजे शेतकऱ्यांची किती बचत होत्या द्राक्ष शेतीमध्ये ह्याचा आपल्याला अंदाज करायचा आहे.
हा हम्म
तर बघायला गेलं सर एक स्प्रे कमीत कमी द्राक्ष शेतीचा तीन ते चार हजार रुपये यात होत नाही.
नाही
पंधरा हजार पंधरा स्प्रे वाचले पहिल्या तीस दिवसात सर गुणुले तीन हजार रुपये धरू. पंधरा तारीख
पंचेचाळीस
पंचेचाळीस
किती हजार रुपये वाचले साहेब?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस
एस सी टी वैदिकवर सर ह्या वर्षी आपण पंचेचाळीस हजार रुपये तर खर्च केलाय का?
हो, पंचेचाळीस हजाराचं सी एस सी टी मध्ये घातलं तर पूर्ण सीझन काय बघायला नको काय काय लागत नाही पंचेचाळीस हजाराचं एस सी टी वैदिक मध्ये मटेरियल जर तुम्ही एक एकरासाठी घातलं तर तुमचा चार महिन्याचा सीझन पूर्ण पार पडतोय हो हो
हां. बघायला लागत नाही. बर. हा. पार पडतोय. एवढी त्यात मट ताकद आहे त्यात.
ताकद आहे पण माणसाचा विश्वास पाहिजे बाबा काय होते माझ्या काय होत नाही
बर.
म्हणजे मातीला ताकद येते खरं म्हणजे
हे हे कॉन्फिडन्स पाहिजे त्याच्याकडं नाही तो भीतीपोटी मारतोच काय ना काय ना
बरोबर आहे, बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. हे द्राक्ष शेतकरी हा भित्तीपोटीच आहे का नाही?
हो ब्रह्मराक्षस केलाय
ब्रह्मराक्ष भीत्यापोटी राम सर नेहमी सांगतात ज्याला मातीला पोषण दिलं ती माती आपल्याला धोका देत
ब्रह्मराक्षस हम्म.
नाही.
नाही. आता आता बागेत आपल्या बघायला जातो गवत वगैरे भरपूर आहे.
बरोबर आहे.
आपण तणनाशक का बरं मारलं नाही हो? बरेच आज त्या आज बरेच प्लॉट आम्ही फिरलो सर. प्रत्येक प्लॉटमध्ये जाईल तिथे तणनाशकाचा वापर केला आहे. तणनाशक वापर केल्यानंतर मातीला इजा होते आणि पीक सुद्धा काय होतं? पिवळं पडते.
आता आपलं प्लॉट बघायला सर पूर्ण हिरवागार आहे. है की नाही? तर आता आपण ह्या प्लॉटसाठी ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय काय वापरलं?
Soil चार्जर आणि एनर्जी बुस्टर आठवड्यात नाही एकदा.
आणि किती दिवसात एकदा चालू आहे सर? आठवड्यात एकदा. कंटिन्यू सॉईल चार्जर आणि एनर्जी बुस्टर सॉईल चार्जर आणि एनर्जी बुस्टर ड्रीप न सोडल्यानंतर काय बदल जाणवतो आपल्याला प्लॉटमध्ये?
बदल म्हणजे काय जे चालू आहे ते चालू जाते काय तुम्ही थांबत नाही ते काय.
थांबत नाही झाड थांबत नाही. आता बऱ्यापैकी बघतो सर आपण द्राक्ष बागेमध्ये कॅनॉपी होणे ही एक सगळ्यात मोठी समस्या आहे. बऱ्यापैकी आता हे सर बघा पाठीमागे घड करत कसं केला होता आता घड? दाबा बरं. स्प्रिंग. पुन्हा सोडला पुन्हा सरळ होतो हे का नाही?
हा असं
म्हणजे असा घड जर केमिकलचा केला सर काय होईल हो?
लवचिक लवचिकपणा येतो.
तुटणार.
कडक पण येतात.
काय होते कट होते.
कडकपणा येतो त्याला.
है की नाही? म्हणजे आपल्या प्लॉट जर बघायला गेलो कसं हे लवचिक आहे पूर्ण. कसं जर केलं बघा हे, कसं जरी फिरवलं काय जर केलं तर एक तर मनी पडतो का ह्यातला? बघा पूर्ण गुंडाळा केला पूर्ण पिरगाळा आहे का? आणि सोडला आणि हाय असं होतोय.
लवचिकता महत्वाची आली
खरं कुठं आहे? हाच जर प्लॉट केमिकलचा असता तर काय झालं असतं त्याचा आता?
मोड- मोडलं असतं ते.
घडच मोडला असता. त्यात काय होतंय? कडकपणा येतोय. आता स्प्रेचा जर आपण खर्च बघायला गेलो पंचेचाळीस हजार रुपये आपला ह्या पहिल्या तीस दिवसात खर्च वाचलेला आहे. तोच खर्च आपण कशावर केलाय? एस सी टी वैदिकवर केला. आहे की नाही? आता खर्चाच्या बाबतीत तर आपला अनुभव कळाला स्प्रे पण कमी झाली. आता ही जी जर आपण मागच्या वर्षी क्वालिटी बघितली एका गा- पेटीला किती रुपये उत्पादन वाढून मिळाले?
अठ्ठावीस अठ्ठावीस रुपये.
अठ्ठावीस रुपये एका पेटीला दर वाढून मिळाला सर. आता मार्केटची जर परिस्थिती बघायला गेलो सर एकशे वीस रुपये पेटी मागच्या वर्षी माझ्यामध्ये जवळजवळ शंभर रुपये पेटीनं माल व्यापाऱ्यांनी
होय.
दर पडलं होतं.
शेतकऱ्यांनी घातला आहे का नाही? एकशे वीस रुपयाच्या दर पेटी मागं जर अठ्ठावीस रुपये वाढून मिळत असतील तर मग ही कशी जादू म्हणायला लागलं? काय वाटते तुम्हाला?
नाही ह्याचा रिझल्ट आहे तर आहेच.
हाय. आता तुम्ही यांचे बंधुराज आहे की नाही? तुम्ही यांच्याबरोबर इथं असताय. आता तुम्ही या आपल्या गावातले बरेच प्लॉट तुम्ही फिरून बघताय की नाही? त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये वेगळे पण काय जाणवते?
ही पानाची साईज आणि पानं टवटवीत हिरवीगार पानं दिसते अशी दुसऱ्या भागातली अशी पानं एवढी हम्म.
हां. निस्तेज वाटते निस्तेज. त्या बागेत असं गेले की आत जाऊ वाटत नाही.
तर ही कसं टवटवीत पानं दिसते
आहे की नाही? म्हणजे हे जर प्लॉट केमिकलचा असता आणि एवढा लोड माल असता तर काय होते? शेंडाच चालत नाही त्याचा.
यंदा चालतच नाही.
आणि शेंड्याचं पान बघायला गेलो आता आपण किती पान होते ते बघायची?
तेरावा पण
तेरावा पान सुद्धा किती मोठा आहे? तर हातापेक्षा मोठं साईज आहे.
हो आता
है की नाही? आणि एकच शेंडा नाही सर. कुठला जरी शेंडा घेतला तर अगदी कॅनॉपी फुल्ल झालेले आहे.
त्या त्या सगळं.
तर आपल्या भागातील सर द्राक्ष शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो त्यांनी एस सी टी वैदिक वापरावं आणि जरूर वापरून बघ ट्राय करून नेहमी अर्ध्या शेत क्षेत्रावर ट्राय करून बघावा.
हम्म. बर.
ज्यांना ज्यावेळी त्यांना वाटतं या दोन्हीत फरक आहे ते त्यावेळी त्यांचा आत्मविश्वास वाढेल.
हम्म. आत्मविश्वास वाढणार आहे की नाही? जो पण वापरणार नाही तो पण आत्मविश्वास वाढणार नाही.
नाही.
तर तुम्ही सुरुवात केली त्यावेळेला तुम्हाला असं भीती वाटली नाही का हो? आता ही द्राक्ष शेती ही एकदम नाजूक पीक आहे.
नाही पण हे बरं का कसं जर कोणी जर काय म्हटलं तर मी निडर म्हणजे निर्भीड काय झालोय हे व्हिडिओ बघूनच.
हां. बर.
व्हिडिओमध्ये जे असं सांगतात बाई काय होत नाही आपल्याला काय होत नाही पडत्या पावसात झाले हे असं झाले तसं झाले त्यामुळे मी तो
हम्म.
त्याच्यावर विश्वास ठेवला थोडक्यात.
म्हणजे विश्व व्हिडिओमध्ये जे सांगितलं जाते ते सगळं खरं असते.
त्या विश्वास चालतो
आहे का नाही? म्हणजे बरेच शेतकरी म्हणतात की व्हिडिओमध्ये जे सांगितलं जाते ते सगळे अगदी फेक असते सगळे.
हो.
युट्यूबला येणारे सगळे व्हिडिओ बऱ्यापैकी खोटे असतात.
नाही.
त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही फेक काय नसते सगळं सगळं रिअल आहे ते.
माणूस खोटं बोलेल खरं पीक खोटं बोलेल का?
हो पीक नाही कुठं बोलणार.
आहे का नाही? आता आता आपल्याकडे बघितलं सर पाऊस थांबून किती दिवस झाले आता?
आता हे पंधरा एक दिवस झाला.
फक्त पंधरा दिवस झाले पाऊस थांबून. त्याच्या अगोदर बऱ्यापैकी पाऊस चालू होता. ज्यावेळेला छाटणी केली त्यावेळेला पाऊस होता का हो सर? पोंग्यामध्ये?
हो पुगे पण होतोय पाऊस.
पोंग्यात पण पाऊस होता. पोंग्यात ज्यावेळेला पाऊस होतो त्यावेळेला प्रत्येक बऱ्यापैकी बागेत काय होतो? दावणे येतोय.
नाही
हम्म.
आपल्या बागेत किती टक्के दावणे आता?
अजिबात नाही.
काय म्हणला?
अजिबात अजिबात नाही.
अजिबात दावण्या नाही.
दावणी असता तर एवढं टवटवी झाडं दिसलीच नसती ना.
आहे की नाही? दावण्या आल्यानंतर प्लॉट अगदी डिम पडतोय.
ते डिम पडतो.
आणि प्रत्येक पानावर काय होतात? डाग येतात. आता ह्या प्लॉटमध्ये जर हुडकायला गेलो एकाही पानावर कुठे दावण्या दिसत नाही.
हम्म.
तर राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली. तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
हो हो, ते ते हे केल्यामुळे तर लय लय फायदा झाला लोकांचा.
आहे की नाही?
पण लोकांनी ते विश्वास विश्वासून वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे. तर तुम्ही जी विश्वास ठेवला असं जर प्रत्येक शेतकऱ्यांना विश्वास ठेवला द्राक्ष शेतकऱ्यांना तर काय होईल?
हो कारण तेच घडलं काय होईल म्हणजे काय वेगळं काय व्हायचं?
आणि आपल्याला जो रेट मिळाला तो चवी आणि किपिंग क्वालिटीवरच मिळाला.
हो.
त्याची क्वालिटी चांगली असल्यामुळे व्यापाऱ्यांनी आपल्याला मागच्या वर्षी दर वाढवून दिलेला आहे.
हो द्राक्ष पण खायला चवीला गोड होतं.
होतं. साहेब आता द्राक्ष शेतकरी जो कोण द्राक्षी पितो पिकवतो तो स्वतः खातो का हो कधी? मनसोक्त कधी द्राक्ष शेतकऱ्यानं स्वतः एक घड खाल्लेलं कधी बघितलं का तुम्ही?
नाही खात नाही खात नाही खात. तो खा त्याला माहीत आहे आपण एवढं औषध मारलंय ते खायलाच नको.
हां. नको वाटतंय.
तिकडं कुणी का खायना तिकडं त्याला काय?
म्हणजे ते समोर खाणारे कोण जनावर असतात काय?
हा?
माणसंच असतात का नाही?
माणसंच असते ते.
मग डोळ्या माघारी अंधार असतो आहे का नाही?
तिकडं विकायचं. हा.
म्हणजे आपण जे पिकवायला लागलो SCTवैदिक जे उत्पादन येणार आहे ते कसं येते सर? विषमुक्त येते आहे की नाही?
विषमुक्त
तर तुम्ही ह्या मागच्या वर्षीचा प्लॉट द्राक्ष खाल्ली होती का हो?
होय.
कशी वाटत होती?
नाही चवीला गोडी होती जास्त खायला.
आता मार्केटला पण बरेच द्राक्ष येतात ती खाऊ वाटतात का आपल्याला?
अहो, ती खाऊ वाटत नाही ती लगेच अशी अं, हे होते ती.
बिलबिल ते पाणी पडते
बिल बिलते म्हणजे त्यात असं कडकपणा राहत नाही.
हां ह्या प्लॉटमध्ये काय वाटलं मागच्या वर्षी?
नाही अं, द्राक्ष चांगले कुरकुरीत आणि अं, खायला पण चविष्ट होते द्राक्ष.
कुरकुरीत होता माल.
तुम्ही द्राक्ष शेती किती बघितली आतापर्यंत बाहेर?
भरपूर बघितले.
आहे की नाही त्या प्लॉटमध्ये तुम्हाला वेगळे पण काय जाणवते?
हो नाही, वेगळं म्हणजे टवटवीतपणा चांगला आहे.
हम्म. आणि माल एवढा लोड असून सुद्धा आहे की नाही?
आणि माल माल पण लय लोड आहे हो.
आणि ह्यांची आता प्रतिक्रिया बघितली की पडत्या पावसात सुद्धा फ्लॉवरिंगमध्ये प्लॉट होता, पोंग्यामध्ये सुद्धा पाऊस होता, तरी सुद्धा बागेत कुठं तुम्हाला धावण्या दिसतो का हो कुठं?
हो. नाही काय दिसत.
हा आता तुम्ही आता पण किती आपल्या गावात, ही जी गाव आहे ह्या गावात किती टक्के बा द्राक्ष बाग आहे?
नाही दिसत
आपल्या गावात इथं कमी आहे, पण बा- बाजूच्या गावात तर भरपूर आहे.
नव्वद टक्के आहे की
भरपूर आहे नव्वद टक्के आहे.
म्हणजे घरटी द्राक्ष आहेत घरटी द्राक्ष आहे की नाही सगळ्यांची परिस्थिती अशी हेल्दी आहे का हो?
घरचे द्राक्ष
नाही अशी काय वाटत नाही
हा
मालच लागली नाही ती बऱ्यांची
वाटत
हा
मालच लागली नाही ती
अशा बागा आहेत त्या पन्नास टक्के बागा मोकळ्या जायच्या आता.
त्यात मालच पडला नाही.
मालच नाही हो.
नाही
नाही माल
आणि आलेली ती गळून गेली त्यांची.
जे काय आले ते पण पावसात सापडून गळून गेले.
गळून गेली ती
म्हणजे द्राक्ष शेतकऱ्यांनी जर केमिकलचा आधार घेणं आणि वैदिकचा आधार घेणं किती फायद्याचं आहे हे ह्या व्हिडिओमधनं लक्षात येते, आहे का नाही?
बरोबर आहे.
तर वैदिक जर प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलं तर काय होईल हो तुम्हाला काय वाटतंय?
काय शेती चांगली होईल, उत्पन्न वाढेल, भाव भरपूर मिळेल.
हां. हां. आणि बिगर टेन्शन. आता ह्यांच्या चेहऱ्यावर जर बघायला गेलो, माळकरी माणूस, साठ वय, अहो आता तरुण पोरांनी सुद्धा द्राक्ष शेती जमना. जे ज्यांनी आता हे हाता म्हणजे ह्या साठ वयात तुम्ही ट्रॅक्टरनं वगैरे औषध मारता का हो?
नाही काय नाही.
हातानं औषध.
हाताना हाताना.
आणि ह्या वयात माणूस तुम्हाला माहिती आहे किती स्प्रे मारत असतील. त्यांना चारदा सांगाल त्यांनी एकदा स्प्रे मारतात कानाडोळा करतात.
एकदम माल
खरा खोटं हो?
बरोबर आहे
हे का नाही त्यामुळं शेती द्राक्ष शेती कशी झाली पाहिजे हो? आनंदी हसत खेळत झाली पाहिजे हे का खरं आहे खोटं आहे
आनंद बरोबर बरोबर आहे.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं sir Rahul Kandekar sir sir नमस्ते
Rahul Khandekar.
नमस्ते.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक सर हां
अ, राहुल खांडेकर अ, र- राहणार झरे तालुका आटपाडी जिल्हा सांगली मोबाईल नंबर एक्क्याण्णव तीस बारा चोपन्न अठ्ठ्याहत्तर.
हां Mobile number okay thank you best of luck sir.
हो.
धन्यवाद.